Hi, hello. सकाळ झालेलीच असते असं बोलू शकतो आपण. आणि तुमच्यासाठी तुम्ही वेळ कधी काढतात तो एक मेन पॉइंट जरूर आहे. आपला विषय हाच आहे, आपण हॅपी राहायचं. छानपैकी आपल्या स्किनवरती ग्लो यायला पाहिजे, आपले गाल असे गुलाबी गुलाबी वाटले पाहिजे, असंच आपण वाटतो ना. तर हा विषय खूप आपल्यासाठी किती वेळ देतो. मी दिसते ना तुम्हाला स्पष्टपणे? मला नक्की सांगा. हा एक महत्त्वाचा आपल्याला लाव म्हणजे आपण बोलतोय एकामेकाशी इथे छानपैकी. अंतर हाच आहे. मनाचे भाव सगळ्यांना ओळखता येतात, मनाचे भाव सगळ्यांना ओळखता येतात, पण कोणी आपल्याला जाणतच नाही. बरोबर आहे ना? सकाळी उठून योगा कोण करत? चॅनलला सबस्क्राईब करा छानपैकी. पुढे जाण्याचा मार्ग तुम्हीच मला इथे आणला आहे, तर मार्गदर्शन तुम्हीच देऊ शकतात. तर लाईक आणि शेअर करा माझ्या चॅनलला. तर तुम्ही तुमच्यासाठी किती वेळ देतात आहे? एवढी एनर्जी कधी आपल्या स्किनची काळजी घेत, ही झोप किती घेतात तुम्ही? किती तास झोपतात? नक्की सांगा. मी लाईव्ह आलेली आहे. नक्की मला लाईक आणि सबस्क्राईब करा. नक्की मार्गदर्शन.
वेट करून तुम्ही पुढे आणलाय, मी बोलू शकते तुम्हाला. It's very nice. तर आजचा विषय हाच आहे, तुम्ही तुमच्यासाठी किती टाइम देतात आहे. तर आज मी खूप मज्जा केलेली आहे माझ्या. खुश खुश आहे मी. पाच हजार सबस्क्राईब झाले माझे, तुमच्यामुळे झाले. Thank you, thank you, thank you. Very nice. एवढे तुम्ही मला टचवूड, तुम्ही एवढं तर अजून बी तुम्ही मला मार्गदर्शन देशाल आणि मला पुढे जाण्याचा मार्ग तुम्हीच दाखवणारच आहे. तर आजचा विषय हाच आहे आपला. आपण नक्की माझ्याशी लाईव्ह मी आलेली आहे आजचा विषय किती वेळ देतात आहे? नक्की नक्की नक्की. तर आजचा विषय हाच आहे आपला. आपल्याला वेळ नक्की द्या आणि मन आपलं खूप छान आहे, सुंदर आहे. You happiness, happiness, happiness. Happy राहशाल तर सगळं ठीक होणार आणि चिडचिड राहशाल तर खूप असं वाटेल आपल्याला कोणतरी आपल्याला फायटिंग नाव फायटिंग तसं करत आहे. असं काही नाहीये, आपल्याला कोण फाईट नाही करत आहे, आपण आपल्याशी हे करतो आहे. तर प्लीज जो करा आणि शेअर करा. Thank you. मी बोलू शकते तुम्हाला, तुम्ही माझ्याकडनं अपेक्षा ठेवली आहे चांगलं करून दाखवण्याची, चॅनलला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देता ते तुम्ही मला. Thank you, thank you, thank you. अजून एक हेच विषय आहे आपलाच की आपण एकामेकाचा की भांडण आणि तू तुम्ही करून काही होत नाही आहे ह्याच्यामध्ये.
मी सगळ्यांना thank you बोलू शकते की माझं मन आज खुश आहे. तर खुशीने डोळ्यात अश्रू आलेले आहेत माझे. हे बघा, अश्रू आले, मी पुसते मधी मधी. आणि हा विषय आहे जरूर. सकाळी कोण योगा करतं नक्की सांगा मला माझ्या ऑप्शनमध्ये. हेमा चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि पुढे जाण्यासाठी स्वतः बी खूप प्रयत्न करा. See you properly. Yes, काळोख झाला आहे, लाईट लावायची आहे. You happy आता. Thank you, bye. पुन्हा भेटूया दुसऱ्या ह्याच्या. नमस्कार. Hema channel, bye.